Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण साबुदाण्याचे पापड बनवणार आहे. अगदी खूप छान प्रकारे हे पापड होतात, उपवासाला पण चालतात आणि करायला फार कमी वेळ लागतो. अगदी हे पळीने घालायचे पा पळी पापड असल्यामुळं करायला पण फार कमी वेळात झटपट असे हे पापड बनतात आणि खूप खुसखुशीत होतात. अगदी पांढरे शुभ्र असे हे पापड होतात. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा स्वच्छ करायचा आणि इथे मी दोन वाटी साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. दोन वेळा साबुदाणा स्वच्छ प्रकारे धुवून घेणार आहे. धुवून घेतल्यानंतर सर्व त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं. अशा प्रकारे मी सर्व त्याच्यातलं पाणी काढलेलं आहे आणि साबुदाणा भिजेल इतपत मी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. मी हा दुपारी साबुदाणा भिजत घातलेला आहे. चार ते पाच तास आपण छान भिजवून घ्यायचा. चार ते पाच तासामध्ये छान साबुदाणा आपला हा भिजला जातो. मग पुन्हा आपण झाकण काढायचं. पाहू शकता आपला साबुदाणा छान भिजलेला आहे. आता आपण हा मोकळा करून घ्यायचा. चमच्याच्या साहाय्याने सर्व असा मोकळा करून घेणार आहे आपण हा साबुदाणा. पाहू शकताय साबुदाणा सर्व असा मोकळा केलेला आहे. आता आपण ह्या साबुदाण्यामध्ये अगदी एक वाटी कडकडीत गरम पाणी घालायचं, उकळलेलं पाणी घ्यायचं आणि ते सर्व ह्या साबुदाण्यामध्ये एक वाटी पाणी गरम घालणार आहे. अगदी उकळी काढलेलं पाणी घ्यायचं आणि ते सर्व ह्या साबुदाण्यावरती घालायचं आहे. आणि हा साबुदाणा आपण रात्रभर भिजत ठेवायचा आहे. जे आपण वाटीने मेजरमेंट घेतलं त्याच वाटीने पूर्ण साबुदाणा भिजेल इतपत अगदी गरम पाणी घालायचं कडकडीत. आणि अशा प्रकारे छान पाणी सर्व साबुदाण्याला लागलं पाहिजे. वरती साबुदाण्याचं पाणी येईल इतपत छान आपण हा रात्रभरासाठी साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. आता आपण दुसऱ्या दिवशी सकाळी ह्याचे पापड करणार आहे. पाहू शकताय छान असा रात्रभर हा साबुदाणा भिजलेला आहे. अगदी सॉफ्ट एकदम झालेला आहे आणि एकदम चिकट असा होतो. अगदी रात्रभर छान भिजल्यामुळे एकदम असा मऊ मऊ सूत असा हा साबुदाणा झालेला असतो. पूर्ण छान प्रकारे हा साबुदाणा पाहू शकता एकदम छान सॉफ्ट झालेला आहे. अगदी हाताने प्रेस केल्यानंतर एकदम चिकट असा लागत आहे. आता हा आपण साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आहे. थोडा थोडा मिक्सरच्या भांड्यामध्ये हा साबुदाणा घालायचा आणि छान प्रकारे आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायचं आहे. जेवढा मिक्सरच्या भांड्यामध्ये बसेल तितपत आपण हा साबुदाणा घालणार आणि छान झाकण लावून आपण छान वाटण करून घेणार. साबुदाणा एकदम कोरडा वाटत असेल तर त्याच्यामध्ये अगदी गरम पाणी घाला आणि वाटा. मी इथं थोडंसं गरम पाणी घेतलेलं आहे आणि थोडं गरम पाणी घातलेलं आहे आणि छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. साबुदाणा बारीक करताना गरमच पाण्याचा वापर करायचा. पाहू शकताय अशा प्रकारे आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. लागेल तसं गरम पाणी घाला. साबुदाणा जितपत पाणी ओढतं त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकताय. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण ही भांड्यामध्ये पेस्ट काढून घेणार आहे. पाहू शकता किती सुंदर अशी व्हाईट पांढरे शुभ्र पेस्ट झालेले आहे. चिकट पण अशी छान प्रकारे झाली पाहिजे. साबुदाणा भिजल्यामुळं छान प्रकारे चिकट अशी पेस्ट तयार होते. सर्व मी अशा प्रकारे साबुदाण्याचे पेस्ट तयार करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार एक चमचा मीठ घालणार आहे. मीठ घातल्यानंतर सर्व छान मिक्स करायचं. सर्व प साबुदाणा वाटून अशा छान अशी पांढरी शुभ्र पेस्ट तयार केलेली आहे. पाहू शकताय असं सर्व मीठ छान प्रकारे मिक्स करून घ्या. छान प्रकारे सर्व मीठ मिक्स झालेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही उपवासाला खात असाल तर ह्याच्यामध्ये जिरा पावडरही घालू शकताय किंवा जिरे थोडे कुटूनही घालू शकताय. पाहू शकताय अशा प्रकारे छान असं बॅटर तयार करून घ्यायचं. थोडंसं घट्ट वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून ॲडजस्ट करू शकताय. आता आपण प्लास्टिकच्या पेपरवरती पळीच्या सहाय्याने अशा प्रकारे छान प्रकारे हे पळी पापड घालणार आहे. छोटे छोटे असे घालून घ्यायचे, जास्ती प्र स्प्रेड करायची गरज नाही. छान प्रकारे ते स्प्रेड होतात. थोडेसे स्प्रेड करायचे, वाळल्यानंतर एकदम पातळ होतात. आता जरी जाड वाटत असले तरी सुकल्यानंतर एकदम पातळ हे पापड होतात. पाहू शकताय अशा प्रकारे छान मी सर्व पळीच्या साहाय्याने हे पापड घातलेले आहे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही घालू शकताय. पाहू शकताय असे पांढरे शुभ्र सुंदर असे पापड आपण उन्हात दोन दिवस छान वाळवून घेणार आहे. कडकडीत छान उन्हामध्ये दोन दिवस हे पापड वाळ वाळवल्यानंतर अशा प्रकारे पांढरे शुभ्र हे पापड होतात. पाहू शकता किती सुंदर झालेले आहेत. अगदी दोन वाटी साबुदाण्यामध्ये पन्नास ते साठ छान पातळ पांढरे शुभ्र असे पापड तयार होतात. पाहू शकताय छान असे हे दोन दिवस अगदी कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. आता आपण हे पापड तळून बघूया. त्याच्यासाठी मी इथे कढईमध्ये छान प्रकारे तेल गरम करून घेतलेलं आहे. गरम तेल करून घ्यायचं आणि मगच त्याच्यामध्ये पापड घालायचा. पाहू शकताय किती छान फुललेला आहे पापड, अगदी पांढरा शुभ्र आणि खूप छान होतो. अगदी ट्रान्सपरंट असे हे पापड होतात, एकदम पातळ आणि छान होतात. पाहू शकता किती छान फुलतो पण तेलामध्ये टाकल्यानंतर. अशा प्रकारे हे आपले साबुदाण्याचे पळी पापड झटपट तयार होणारे तयार झालेले आहेत. खूप छान प्रकारे होतात, अगदी कमी वेळात होतात, घालायला पण फार कमी वेळ लागतो आणि खुसखुशीत होतात. पाहू शकता एकदम कुरकुरीत असे हे पळी पापड होतात. नक्की रेसिपी ट्राय करा. Thank you.